नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत खूप साऱ्या महिलांच्या अकाउंटवर जवळपास 1.5 करोड महिलांच्या अकाउंटवर त्यांचे जे आहे 3000 रुपयाची रक्कम जमा झालेली आहे. तर काही महिलांच्या अकाउंटवर अजून पैसे जमा झालेले नाहीत, काही महिलांचे फॉर्म पेंडिंग आहेत. तर आपण जे व्हिडिओ अपलोड करतो त्यात सगळ्यात जास्त व्हिडिओच्या खाली कमेंट एकच असते की सर माझा फॉर्म अप्रूव्हल आहे, माझं बँक सीडिंग पण आहे, पण मला पैसे अजून भेटले नाही. तर काय प्रॉब्लेम आहे, तुम्हाला का पैसे भेटले नाहीत, तुमचे पैसे कधी भेटणार आहेत? तर या व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती देणार आहेत. खूप महिला, खूप आपल्या बहिणी अशा प्रश्न विचारतात की सर माझे सर्व ओके आहे, फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, आधार सीडिंग पण ओके आहे, पण मला एक रुपयाही अजून भेटलेला नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सारे जे आहेत व्ह्यूवर आपला व्हिडिओ पाहतात, व्हिडिओला लाईक करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करत नाही. आपल्या चॅनलवर रोज नवीन योजनेबद्दल माहिती अपलोड होत राहते. आपण प्रयत्न करत असतो की कोणतीही योजना जर नवीन आली त्याबद्दल आपण माहिती दे, कशी योजना राबवली जाईल, कशा प्रकारे फॉर्म भरले जातील याबद्दलची आपण लाईव्ह माहिती, लाईव्ह शिक्षण पण घेऊन माहिती देत जातो. त्याचबरोबर लाईव्ह शिक्षण घेऊन आपले जे प्रश्न असतील कोणत्याही योजनेबद्दल त्याबद्दलही आपण तुम्हाला माहिती पुरवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला 100% सबस्क्राईब करा. राहिली गोष्ट ज्या महिलांना, लक्षात घ्या, ज्या महिलांना अजून 3000 रुपयाचा हप्ता आला नाही तर अशा महिलांची काय, असे जवळजवळ 50,000 लाख महिला आहेत की ज्यांना 3000 रुपयाचा हप्ता आलाच नाही. तर अशा महिलांना ज्यांचे आधार स्टेटस पण ॲक्टिव्ह आहे, म्हणजे आधार बँक स्टेटस पण ॲक्टिव्ह आहे, ज्यांचे फॉर्म पण अप्रूव्ह झालेले आहेत, तर डॉक्युमेंटच्या अपूर्ततेमुळे काही काही फॉर्म अप्रूव्ह असून पण विलेज लेवलला पेंडिंग आहेत, अशा महिलांना ते पेमेंट अजून त्यांनी जमा केले नाहीत. अशा पण खूप साऱ्या महिलांच्या आहेत की ज्यांचे विलेज लेवलला पेंडिंग आहेत, अशांना पेमेंट अजून जमा केले नाहीत. काही महिलांचं अप्रूव्ह झाले पण विलेज लेवलला रिजेक्ट झाले, अशा काही महिलांना अजून पेमेंट त्यांच्या अकाउंटवर जमा झाले नाही. त्यामध्ये पण सांगण्याची एक गोष्ट अशी की ज्यांचे पेंडिंग आहे, काहींचे रिजेक्ट झाले विलेज लेवल, त्या महिलांना पण पेमेंट आलेलं आहे. तर काही केसेसमध्ये पेमेंट आलेलं आहे, काही केसेसमध्ये पेमेंट जमा झालेलं नाही. तुमचं पेमेंट येऊ पण शकतं, विलेज लेवलला जरी रिजेक्ट असला तर पेमेंट येऊ शकतं, काही प्रॉब्लेम नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचे पैसे येणार कधी, हा सर्वात मोठा इम्पॉर्टंट प्रश्न आहे की त्यांचे पेमेंट येणार कधी. ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल आहेत, एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यांचे फॉर्म 24 ऑगस्टपर्यंत अप्रूव्हल झाले त्यांनाच तिसरा हप्ता 31 ऑगस्टपर्यंत देण्यात आला होता. जर फॉर्म नंतर अपलोड झाला असेल तर तुमचं पेमेंट कधी येणार आहे ते आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. जर तुमचा 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म म्हणजे 24 ऑगस्टपासून 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म अपलोड झाला असेल तर तुम्हाला पैसे आले नाहीत.
तर जी नागपूरमध्ये सभा झाली होती त्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महिला बाल विकास मंत्री या तिघांचे भाषण झाले. त्यांनी स्पष्टमध्ये सांगितले की ज्यांचे फॉर्म 24 ऑगस्टपर्यंत अप्रूव्ह झाले त्यांना आम्ही पेमेंट पाठवले आहेत. आणि पुढे त्यांनी असंही सांगितलंय ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले त्यांना पुढे फॉर्म अप्रूव्ह होण्याचे ऑप्शन भेटेल, तुम्हाला डॉक्युमेंट सबमिट करण्याचे ऑप्शन भेटेल. काही काहींचे फॉर्म रिजेक्ट झाले तर त्यांना डॉक्युमेंट सबमिट करायचं ऑप्शन नव्हतं, एडिटचं ऑप्शन नव्हतं, ते आता अवेलेबल होतं. ते आपण पहिल्यांदा पण व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलं होतं, घाबरून जाऊ नका, तुमचा फॉर्म जर रिजेक्ट झाला तरी तुम्हाला डॉक्युमेंट सबमिट करण्याचं ऑप्शन 100% भेटणार आहे. त्यामुळे आपण ज्या योजना येतात त्या आपण अगोदरच तुम्हाला त्याबद्दलची माहिती देत असतो. तर व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका तुम्ही. तर राहिली गोष्ट, ज्यांचे पैसे आलेच नाहीत त्यांना 10 सप्टेंबर नंतर त्यांच्या अकाउंटवर एकूण जे तुमचे पहिले 2 महिन्याचे 3000 रुपये आणि ह्या महिन्याचे 4500 रुपये तुमच्या अकाउंटवर 10 सप्टेंबरपासून जमा होणे चालू होईल. तर काही काहींच्या महिलांच्या अकाउंटवर 1500 हप्ता जमा होईल. ज्यांचे पहिले 3000 रुपये आले त्यांना 1500 रुपये भेटतील, ज्यांचे काहीच पैसे आले नाहीत. पण गोष्ट लक्षात ठेवा, तुमचे बँक सीडिंग ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे. तर ज्यांचे काहीच पैसे आले नाहीत त्यांना 4500 रुपये त्यांच्या अकाउंटवर 10 सप्टेंबरपासून त्यांच्या अकाउंटवर जमा होणे चालू आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत, जास्तीत जास्त आपल्या बहिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्या गोष्टीची माहिती मिळेल की आपले पैसे कुठं जात नाहीत. 10 सप्टेंबर नंतर आपल्याला ती रक्कम 100% भेटणार आहे. 3.5 ऐवजी 4500, सॉरी 3000 ऐवजी 4500 रुपये तुमच्या अकाउंटवर जमा होणार आहेत. त्याबरोबरच ह्या योजनेची रक्कम पण वाढवण्याची जी ग्वाही आहे, जी योजनेची रक्कम वाढवण्याची एक घोषणा, एक प्रकारची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे, जेणेकरून योजनेची रक्कम आता 1500 आहे ते कदाचित पुढच्या काही दिवसानंतरही 2000 पण होऊ शकते, 2500 पण होऊ शकते आणि 3000 पण होऊ शकते असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. तर ही पण खूप आनंदाची गोष्ट आहे. दुसरी म्हणजे तुमचे फॉर्म जे आहेत ते रिजेक्ट फॉर्म पण आता अप्रूव्ह होणार आहेत, ही पण खूप आनंदाची गोष्ट आहे. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, आपल्या मित्रपरिवार फॅमिलीमध्ये हा नक्की व्हिडिओ शेअर करा. आपल्या व्हिडिओमधून आपल्याला एक इम्पॉर्टंट माहिती नेहमीच मिळत असते, त्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला 100% सबस्क्राईब करा. धन्यवाद.